कोल्हापूर जिल्ह्यातील नवे पारगाव येथे अडीचशे स्क्वेअर फूटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रांगोळीतून प्रतिकृती काढण्यात आली. ही प्रतिकृती पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. स्वराज्य युवा फाउंडेशन, माता रमाई महिला मंडळ व डॉक्टर बाबासाहेब युथ ब्रिगेडतर्फे प्रतिकृती साकारण्यात आली. चौदा ते सतरा एप्रिल अखेर ही प्रतिकृती पाहण्यासाठी खुली ठेवणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते वैभव कांबळे यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना केले.
अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ते सोळा एप्रिलपर्यंत महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम नवे पारगावमध्ये मोठ्या उत्साहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युथ ब्रिगेड आणि रमाई महिला मंडळाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात साजरा या ठिकाणी होत आहे. यामध्ये अकरा तारखेपासून वेगवेगळे कार्यक्रम आम्ही राबवतो आहे. अकरा तारखेला आदरणीय प्रशांत गायकवाड सर, प्र पी एस चोपडे सर यांच्या या ठिकाणी व्याख्यानाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर अकरा तारखेपासून एक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आगळा वेगळा उपक्रम म्हणजे या ठिकाणी अडीच हजार स्क्वेअर फुटाची रांगोळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिकृती रांगोळीच्या माध्यमातून या ठिकाणी तयार केलेली आहे. त्याचं आज आम्ही संध्याकाळी बारा वाजता ओपनिंग करून आज संध्याकाळी बारा वाजल्यापासून सर्वांच्यासाठी बघण्यासाठी ती खुली करत आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त सर्व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी नवे पारगाव येथील बाबासाहेब आंबेडकरांची पंच अडीच हजार स्क्वेअर फुटाची रांगोळी पाहण्यास यावं अशा पद्धतीचं मी सर्वांना आवाहन करतो.
किती दिवस हे राहणार ओपन?
जय भीम. ही साधारणतः चार दिवस आम्ही ओपन ठेवणार आहोत. पंधरा, सोळा, सतरा तारखेपर्यंत आम्ही ही रांगोळी ओपन ठेवणार आहोत. तोपर्यंत सर्व कार्यकर्त्यांनी यावं आणि तो लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
कसं काय सुचलं तुम्हाला हे एवढं हे रेखाटलं काय?
अ, स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेडमार्फत ही रांगोळी काढण्यात आलेली आहे.
हं, हं.
कलेची पंढरी असलेली आपली कोल्हापूर नगरी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीचं औचित्य साधून एक कला उपक्रम असावा, ग्रामीण भागातील महिलांना बाबा कलेला प्रोत्साहन द्यावं या हेतून आपण ही रांगोळी या ठिकाणी रेखाटलेली आहे.
हं. आतापर्यंत अशा महामानवांचे किती रेखाटले?
अ, आपण टोटल जे आपलं पहिलं वर्ल्ड रेकॉर्ड झालं ते साडेचार लाख स्क्वेअर फुटाचं डॉ शिवाजी महाराजांची आपण ह्याच नवे पारगावमध्ये रांगोळी डिसेंबर महिन्यामध्ये केली होती. याची नोंद आपली इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड आणि वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपली झालेली आहे.
काय वाटतं एकंदरीत हे महामानवाचे तुम्हाला काय आदर्श देतात, काय माहिती आहे, सांगताय?
बाबासाहेबांची रांगोळीच नाही तर बाबासाहेबांचे विचार हे आपण जोपासायला पाहिजेत. कारण बाबासाहेबांची दोन वाक्य मला या ठिकाणी आठवतात. एक, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि दुसरं महत्त्वाचं वाक्य म्हणजे की प्रयत्न आणि सातत्य असेल तर महाकाय पर्वत ही मातीच्या ढिगाऱ्यासारखा वाटू लागतो. आणि हेच वाक्य घेऊन आम्ही या पारगावच्या भूमीमध्ये उतरलो आणि या ठिकाणी अडीच हजार स्क्वेअर फुटांची आम्ही या ठिकाणी रांगोळी रेखाटली. आणि पुढचं मी एक या ठिकाणी अनाऊन्समेंट करू इच्छितो की येत्या सव्वीस नोव्हेंबरला म्हणजे संविधान दिना दिवशी आम्ही टोटल म्हणजे आता जे आमचं जे वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे ते देखील आम्ही ब्रेक करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांची माणगाव या ठिकाणी आम्ही आठ लाख स्क्वेअर फुटांची रांगोळी रेखाटणार आहोत.
काढणार. किती खर्च आला असा अंदाजे थोडक्यात काय?
अ, ही रांगोळी रेखाटताना आपल्याला टोटल आपल्याला साडेतीनशे किलो रांगोळी लागली. याच्यामध्ये टोटल आपण नऊ वेगवेगळे कलर वापरले.